म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे की हा पहिला मुद्दा लावून धरला पाहिजे की त्या भैरवाच्या डोंगरापासून तसाच जो सर्वे झाला तसंच कॅनलची लाईन केली पाहिजे. मग त्याच्यात संपूर्ण भाग येतो आपला. तर हा मुद्दा सगळ्यांनी आपण धरला पाहिजे लावून. आणि ते करत नसतील तर मग तोपर्यंत 16 फुटी कामच करायचं नाही. आम्ही काम होऊन देणार नाही, ती बंद पाडणार. हा योग्य मुद्दा आहे आता. तर मग त्याप्रमाणे बघा.
शेळके पाटील, आपल्या वस्तीचे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी दत्तू बाबा, सदालाल दहिवडी चेअरमन, विठ्ठलभाऊ केसकर, नगरसेवक संदीप शेळके पाटील, महादेव रघुनाथ शेळके, महादेव जगन्नाथ शेळके आणि सर्वच सन्मान्य शेतकरी. आज या ठिकाणी निरा देवघरचं कॅनलचं काम पूर्ण व्हावं यासाठी आपण सर्वजण गेली 20 वर्षाहून अधिक काळ, म्हणजे कमीत कमी 2 पिढ्यांचा हा प्रवास या ठिकाणी आतापर्यंतचा पूर्ण होत आलेला आहे. स्वर्गवासी हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली लोणंद नगरीमध्ये गेले अनेक मोर्चे झाले, त्या नेतृत्वात मामाही सामील होते, आपण सर्वजण होतो.